तो ऑल इंडिया सैनिक स्कूलचा ई काउन्सिलिंग चालू झालेला आहे. सात तारखेपासून चालू झालेलं आहे. सत्तावीस तारखेपर्यंत आपल्याला मुदत आहे ऑल इंडिया सैनिक स्कूलचं ई काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी. आता हे रजिस्ट्रेशन कसं करायचं, रजिस्ट्रेशन करताना नेमक्या कोणकोणत्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला चेक करायच्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. यासाठी आपल्याला ऑल इंडिया सैनिक स्कूलच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचंय. वेबसाईट कोणती बघूया आपण. ई काउन्सिलिंग सैनिक स्कूल दोन हजार पंचवीस जर असं आपण टाईप केलं तर आपल्याला वेबसाईट मिळून जाणार आहे sainik school N C O G dot government dot in. आपल्याला त्याच्यावर क्लिक करायचं. अशा पद्धतीने आपण ई काउन्सिलिंगच्या मेन वेबसाईट वरती आलेलो आहे आणि आपल्याला या ठिकाणी दिसते रजिस्ट्रेशन कसं करायचं. या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशनसाठी इथं ऑप्शन दिले, पण रजिस्ट्रेशन कसं करायचंय, तिथं कोणकोणत्या गोष्टी येत असतात त्यासाठी त्यांनी ऑलरेडी आपला व्हिडिओ दिलेले आहे, आपण तो पाहूया. तर सैनिक स्कूलच्या या वेबसाईट वरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जायचं इथं साइन इन वरती. साइन इन वरती जर गेलं किंवा रजिस्ट्रेशन इथं ऑप्शन आहे तिथं जर गेलं तर आपल्याला दिसतं इथं न्यू here registration या ठिकाणी क्लिक करायचं, न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करायचं. या ठिकाणी आपल्याला आपला ऍप्लिकेशन नंबर टाकायचा, जो ऍप्लिकेशन नंबर आपल्या हॉल तिकीट वरती आहे, आपण फॉर्म भरताना आपला आला होता तो ऍप्लिकेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आणि ते टाकल्यानंतर आपल्या ठिकाणी व्हेरीफाय करायचं. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला your application number verified असा मेसेज येणार आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला आपला ईमेल आयडी आणि मोबाईल नंबर याच्यामध्ये दिसणार आहे, जो आपण रजिस्ट्रेशनच्या दरम्यान टाकला होता तोच ईमेल आयडी या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामुळे आपण ते सांगितलं होतं फॉर्म भरताना की व्यवस्थित ईमेल आयडी टाका जो चालू असणार आहे. आता यासाठी आपल्याला इथं सेंड ओटीपी म्हणून ऑप्शन आहे. इथं सेंड ओटीपी ला आपल्याला इथं क्लिक करायचं. सेंड ओटीपी ला क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन्ही ह्याच्यावरती ओटीपी येणार आहे. दोन्ही वेगळे ओटीपी नाही, सेम ओटीपी आहे. ओटीपी आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. ओटीपी एंटर झाल्यानंतर व्हेरीफाय ओटीपी आपल्याला करायचं आहे. याच्यामध्ये ओटीपी व्हेरीफाईड म्हणून असा मेसेज येऊन गेलेला आहे. आता आपल्याला पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट करायचा असा पासवर्ड की जो युनिक असला पाहिजे, त्याच्यामध्ये कॅरेक्टर्स असले पाहिजे सर्व, अप्पर लोअर नंबर्स, आणि हा पासवर्ड इम्पॉर्टंट आहे. हा पासवर्ड आल्यानंतर सबमिट करायचा आपल्याला. Sign up successful, please sign in to proceed further for registration अशा प्रकारे साइन अप झाले. आता आपल्याला परत साइन इन करायचं. यासाठी आपल्याला साइन इन ला जायचं इकडं, त्यामध्ये तुमचा ऍप्लिकेशन नंबर आणि तुम्ही तयार केलेला पासवर्ड टाकायचा आहे. तो अशा प्रकारे आपण रजिस्ट्रेशन केलेले. आता साइन इन करून बाकीच्या गोष्टी बाकीच्या गोष्टी त्यामध्ये इथे कॅप्चा टाकायचं आपल्याला आणि नंतर साइन इन करायचे with password and user name मध्ये आपल्याला ऍप्लिकेशन नंबर टाक. या ठिकाणी आपल्याला डिक्लेरेशन आले, तर डिक्लेरेशन जे आहे याला आपण करायचंय की इथे एक बटन तयार होईल, बटन येईल इथं I agree म्हणायचंय, डिक्लेरेशन वाचून घ्यायचंय. त्यानंतर आपली सगळी माहिती याच्यामध्ये आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये father's name, mother's name, category, domicile कोणता आहे, सगळ्या क्लास, त्याबरोबर इथं application number, all India rank काय आले, भविष्यामध्ये ज्याचा आपला रिझल्ट लागणार आहे त्याची. आणि इथं सबमिट अँड रिव्ह्यूचं सध्या ऑप्शन आहे, त्याला सबमिट अँड रिव्ह्यू करायचे आपण. तर सबमिट आणि रिव्ह्यू झाल्यानंतर ना आपल्याला आपली प्रोफाईल परत एकदा दाखवली जाते की ही प्रोफाईल व्यवस्थित आहे का, date of birth, first name, combination जे काय आपण निवडलेले नंतर येणार आहे ऑप्शन. डिक्लेरेशन वर इथे क्लिक करायचं की हे डिक्लेरेशन आपण रीड केलेले आहे आणि कन्फर्म रजिस्ट्रेशन करायचं आपल्याला final. Are you want to confirm registration असा मेसेज येतोय, आपण ओके म्हणायचंय. तो अशा प्रकारे आपण दरवेळेस हे लॉग इन करून आपली सगळी माहिती ई काउन्सिलिंग आता राऊंड वन किंवा पहिला निकाल लागेल, निकाल लाग निकाल वगैरे सगळ्या ठिकाणी आपल्याला चेक करता येणार आहे. सगळ्या प्रकारचे ई काउन्सिलिंगचे जे round one, round two, round three चे रिझल्ट आपण इथं चेक करणार आहे. त्यामुळं हे लॉग इन आपल्यासाठी महत्वाचं होतं. या लॉग इन मध्ये जे काही गोष्टी, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. आता ऑल इंडिया सैनिक स्कूलचं मेरिट नक्की किती लागू शकतं, राऊंड वाईज किती लागणार आहे, कोणत्या कॅटेगरीला किती लागणार आहे, सैनिक स्कूल साताराला किती लागणार आहे, चंद्रपूरला किती लागणार आहे, यासाठी आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.